नमस्कार, मी Veena, Vinas Kitchen cooking with लवमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे अगदी सोपी व झटपट होणारं कैरीचं पन्हं. तर कच्च्या कैरीचं पन्हं मी या ठिकाणी बनवणार आहे. करायला अतिशय सोपी आहे, चवीलासुद्धा खूप छान लागते. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी या ठिकाणी एक कैरी घेतलेली आहे व त्याची साल काढून त्यानंतर याला बारीक अशाच्या फोडी केलेल्या आहे. कैरीची जे साल आहे ते काढून त्यानंतर याची जे फोडी आपण बारीक केलेल्या आहे त्या मिक्सरमध्ये आपल्याला घालून बारीक वाटून घ्यायचे आहे. त्यामध्ये थोडेसे पुदिन्याचे पाने घालायचे आहे, त्यामुळे या पन्ह्याला छान असा फ्लेवर येतो. यामध्ये 2 मिरच्या घालायच्या आहे. मिरच्याचे प्रमाण थोडे कमीच घाला, नाहीतर पन्हं हे जास्त तिखट होऊ शकतं. त्यानंतर याला थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. तर मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घालून छान असं याला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर आपलं हे वाटण तयार आहे. हे वाटलेलं वाटण मी एका पातेल्यामध्ये काढून घेत आहे. बारीक असं आपल्याला हे वाटण वाटून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला हवं तेवढं आपण पाणी घालू शकतो. तर एक 3 ते 4 ग्लास पाणी यामध्ये मी ॲड करणार आहे. तुम्ही यामध्ये थंड पाणी किंवा नॉर्मल टेम्परेचरचं पाणीसुद्धा वापरू शकता. एक 4 ग्लास पाणी मी या ठिकाणी घातलेलं आहे. त्यानंतर यामध्ये 1 चमचा जलजिरा पावडर घालायची आहे. त्यानंतर 1 चमचा आपल्याला यामध्ये काळं मीठ घालायचं आहे. त्यानंतर एक 4 ते 5 चम्मच आपल्याला साखर घालायची आहे किंवा तुम्ही हे साखर चवीनुसार सुद्धा घालू शकता. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. नंतर एका चमच्याने आपल्याला याला ढवळायचं आहे, जेणेकरून हे संपूर्ण साहित्य या पाण्यामध्ये छान असं मिक्स होईल. जर तुम्हाला कुठल्याही इन्ग्रीडियंटचे प्रमाण कमी जास्त वाटले तर तुम्ही यामध्ये आणखी ते घालू शकता. साखर जर कमी वाटत असेल तर साखरसुद्धा थोडीशी तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. तर आपलं हे पन्हं तयार आहे. तर या बर्फाचे क्यूब्स घालायचे आहे व त्यावर आपल्याला हे पन्हं घालायचं आहे. मस्त असं हे थंडगार पन्हं होतं, शरीराची उष्णता कमी करणारं, त्यानंतर पाण्याची कमतरता पूर्ण करणारं आपलं हे कच्च्या कैरीचं पन्हं तयार आहे. चवीला अतिशय उत्तम लागतं, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करून बघा. करायलासुद्धा खूप सोपी आहे, अगदी झटपट होतं. त्यामुळे अशा प्रकारचं कैरीचं पन्हं तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. माझा हा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला माझ्या चॅनलच्या नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. तर भेटूया अशाच नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा, खात राहा. धन्यवाद.